अभियंता दिनाच्या निमित्तानं गडहिंग्लजमध्ये बिल्डिंग ड्रॉइंग स्पर्धा. SGM आणि AD SHINDE महाविद्यालयात स्पर्धेचं आयोजन. अभियांत्रिकी विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. Architects and Engineers Welfare Association गडहिंग्लजच्या वतीनं 15 सप्टेंबर 2024 रोजी होणाऱ्या अभियंता दिनाच्या निमित्ताने अभियांत्रिकी विद्यार्थ्यांसाठी बिल्डिंग ड्रॉइंग स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. या स्पर्धा SGM अभियांत्रिकी महाविद्यालय आणि AD SHINDE अभियांत्रिकी महाविद्यालय इथं पार पडल्या. या स्पर्धांच्या यशस्वीतेसाठी AD SHINDE महाविद्यालयाच्या स्वातीताई कोरी, प्राचार्य घेवडे आणि महाविद्यालयाच्या स्टाफने मोलाचं सहकार्य केलं. तसंच SGM अभियांत्रिकी महाविद्यालयात प्राचार्य सावंत, प्राध्यापक गावडे आणि इतर स्टाफच्या सहकार्यानं स्पर्धा यशस्वीपणे पार पडली. या स्पर्धेच्या आयोजनाच्या वेळी असोसिएशनचे अध्यक्ष इंजिनियर अजित उत्तुरकर, उपाध्यक्ष संदीप पाटील, उपाध्यक्ष राजेंद्र कुमार पाटील, अशोक रोटे, कृष्णात घोरपडे, रमेश गायकवाड, शैलेंद्र कावणेकर, बाजीराव पाटील आणि संजय नाईक हे संचालक उपस्थित होते.